नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानासाठी आता ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. तसा शासन निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शनात याची अधिकृत घोषणा केलेली होती. ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. पण हा शासन निर्णय कशा पद्धतीने घेण्यात आलेला आहे याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय 5,000 रुपये, 5,000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. 7 बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना देण्याबाबत कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्या शासन निर्णयामध्ये काय काय निर्णय झालेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये प्रस्तावना काय सांगितलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर प्रस्तावना काय आहे पहा. तर ही प्रस्तावना पहा. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामामधील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 म्हणजेच 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीस मान्यता देण्यात येते. त्या अनुषंगानं संदर्भ क्रमांक 1 अनुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 29 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचे अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 30 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील माननीय मुख्य सचिवाच्या टिप्पणीस अनुसरून दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशनाच्या अनुषंगाने अतिरिक्त सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन निर्णय पुढीलप्रमाणे आहे. तर काय शासन निर्णय झालेला आहे ते आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर शासन निर्णय काय आहे पहा. शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशनाच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात येत आहे. सन 2023च्या खरीप हंगामामधील ज्या शेतकऱ्यांची कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबाऱ्या उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी. तर त्यामध्ये नंबर 2चा मुद्दा काय आहे पहा. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी. महाआयटीने ई पीक पाहणी पोर्टलवर वरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुज्ञेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. सामायिक खातेदाराच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदाराची संमती घेऊन स्वयंघोषणापत्र प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदाराकरिता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुज्ञेय करण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.